लेकुरा आई ते पित्याचे पित्याचे जतन. लेकुरा आई ते पित्याचे जतन. श्रीमंत श्री गुरु तुकोबारायांच्या गाथेतला अभंग आहे. महाराज म्हणत आहेत, लेकरांना आयतं कमवून ठेवणं, करून ठेवणं हे पित्यांची, आईवडिलांची कमाई असते. मग ते घरटं असेल, घर असेल, जमीन जुमला असेल, संपत्ती असेल, शिदोरी असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं संस्कार असतील. रामकृष्ण हरी. आवडलं तर नक्की लाईक करा आणि आम्ही माळकरी, तुम्हीही माळकरी, आम्ही माळकरी हे चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.